पाऊस कुठे गेला, पाऊस बरसत नाही अशा तक्रारी सुरू असताना आता पाऊस जो सुरू झालाय तो काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. मुंबई असो किंवा कोकण किनारपट्टी असो, जवळपास संपूर्ण राज्याला या पावसानं तुफान झोडपून काढलंय. कोकण गोवा परिसरातही जोरदार पाऊस बरसतोय. मुंबईत 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे दक्षिण मुंबईतल्या काही सखल भागात पाणी साचलंय. हार्बर आणि मध्य रेल्वेच्या गाड्या या 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावत आहेत, तर सायन पनवेल महामार्गावरती वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. मुंबई जवळच्याच ठाणे आणि भिवंडी सुद्धा जोरदार पाऊस बरसला. भिवंडी परिसरात झालेल्या मुसळधार पावसानं खाडीपार पूल पाण्याखाली गेला होता, तर तिकडे विरार आणि वसई परिसरात सुद्धा पावसाचा जोर हा कायम आहे. त्यामुळे मुंबई, भिवंडी, ठाणे, वसई, विरार सर्व ठिकाणी पावसाची जबरदस्त बॅटिंग पाहायला मिळते. मुंबईतल्या काही सखल ठिकाणी पाणी साचल्याचं चित्र आज पाहायला मिळालं, कारण मुंबईमध्ये गेले 2 दिवस पावसाची संततधार सुरू आहे. मुंबई सोबतच मुंबई जवळ असलेल्या वसई विरार असो, ठाणे असो किंवा भिवंडी असो, या संपूर्ण परिसराला सुद्धा पावसानं झोडपून काढलंय. जोरदार हजेरी लावलेली आणि जी जी सखल भागांमध्ये असलेल्या इमारती आहेत किंवा ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळतंय.